आणि या सीझनचा पहिला आंबा म्हणजे आमरस असणार आहे आज, म्हणजे रसपोळी असणार आहे महाराजांसाठी. आणि इकडे पुरण घातलं शिजायला. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे आपल्या महाराजांची म्हणजेच श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि 19 फेब्रुवारीला आपण ती अगदी जल्लोषात साजरे करत असतो. तर आम्ही सगळेसुद्धा घरातले खूप उत्सुक आहोत, आपण सुद्धा मस्त celebration करणार आहोत आणि अगदी ते सणाप्रमाणे सेलिब्रेट झालं पाहिजे. खरं सांगू का, महाराजांचा एक जरी गुण प्रत्येकाने प्रत्येक शिवजयंतीला अंगीकारला ना तर आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यांचा एक एक गुण जर विचार केला तर इतका म्हणजे आयुष्य पालटणारा आहे आणि खूप मोठा इम्पॅक्ट आपल्या आयुष्यावर पडू शकतो. आणि नवीन वर्षाचा आपण जसं संकल्प करतो तशा पद्धतीने प्रत्येक वर्षी एक जरी गुण महाराजांचा आपण अंगीकारायचं ठरवलं तर कितीतरी आयुष्यामध्ये बदल घडून येऊ शकतो. आणि स्त्रीला वगैरे पण मला तयार करायचं, आज काही सुट्टी आहे त्याला, कारण की त्यांच्या शाळेमध्ये परवालाच शिवजयंती सेलिब्रेट केली, मध्ये सुट्टी आली रविवारची आणि आज सोमवार, तर आज सुट्टी दिली आहे, त्यामुळे तो उठल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच. बाकी सणासारखं celebration करणार आहोत, त्यामुळे मग पुरणाचा घाट असणार आहे आणि त्याबरोबर असणार आहे ते म्हणजे रस, म्हणजे आमरस पोळीचा बेत. सीझनचा पहिला आंबा आज आणणार आहे ते. आणि इकडे आई पण रेडी झाली आहे, पाहू शकताय.
श्रीची आंघोळ झाली ना झाली तेव्हापासून माझ्या मागे चालूच होतं की मामाला छत्रपती शिवाजी महाराजांसारखा गंध लावणं आणि प्रॉपर तसाच लाव वगैरे चाललेलं.
हो हो, किती छान वाटायला लागले रे बाबा, मला त्या दिवशी आलंच नाही बघ.
नमस्कार मंडळी, तर आज शिवजयंती आहे आणि मी छत्रपती शिवाजी महाराजांना बाहेरून फुल आणणार आहे. जय शिवराय मंडळी, तुम्हाला सर्वांना शिवजयंतीच्या खूप जास्त शुभेच्छा.
तर महाराजांसाठी एक हार, पुष्प, फुलं वगैरे आणि झेंडा वगैरे घेऊन यायचा आहे. श्रीचा खूप आट्टास आहे, तर चला घेऊन येतो आम्ही. आणि सोबतच वर्षा आज काहीतरी वेगळा मेनू बनवणार आहे, तर ते पण लागणार आवश्यक साहित्य आहे ना घेऊन यायचं आहे.
चला आता पुरण घालू आपण.
तर आता कुकरमध्ये मी डाळ घेतली हरभऱ्याची आणि स्वच्छ निवडून पाकडून घेतलेली डाळ आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायची अगोदर. काही जणी भिजत घालतात, त्यामुळे पुरण लवकर शिजतं असं म्हणतात. मी कधी ट्राय केलं नाही. आता याच्यात थोडीशी हळद टाकली आहे आणि पाणी टाकते मी.
आता कुकर गॅसवर ठेवला आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि मीडियम फ्लेमवर ठेवला आहे आणि त्यावरती आता झाकण पण आपण लावून घेऊ कुकरचं, जेणेकरून मग आपली डाळ लवकर शिजेल. म्हणजे पुरण लवकर शिजलं की लगेच सगळ्या गोष्टी पटापट होऊन जातात.
आणि इकडे पुरण घातलं शिजायला, पाहू शकताय. आणि बरेच दिवस झालं, मला वाटतं गेल्या वर्षीच्या नवरात्रामध्ये मी हा ड्रेस वेअर केला होता. आता हे जेव्हा येतील ना त्यावेळी मी पूर्ण ड्रेस दाखवते कसा वाटतोय ते.
हं.
आणि आई पण किती छान वाटायली बघ.
लय ड्रेस छान आहे. होय.
<laughs> आणलं साहित्य.
हो, तर श्रीसाठी एक हे आणलाय फ्लॅग, सायकलसाठी त्यानं खास सायकलला लावायचं. आणि याचा पण हट्ट त्याचाच होता की बा आणायचं आणि आपल्याला लावायचं घरासमोर. तर हे बघा.
महाराज शिवाजी.
क्षत्रिय कुलावतंस.
<laughs>
आणि याच्या अगोदरचा आपला ना शिवाजी महाराजांचा भगवा दारात आपण लावलेला, पण तो आता जरासा त्याचा कलर हे झाला पावसामुळे, कारण 12 महिने तो ठेवलेला आपण.
हो हा हो. तर तो काय म्हणतो माहितीये का, पप्पा तो काढायचा आणि आहे ना व्यवस्थित ठेवायचा जपून, नाहीतर अपमान होत असते म्हणते. <laughs> व्यवस्थित ठेवायचा.
लय गोड आहे ते.
<laughs> चला, तर हार वगैरे आणलाय.
आणि आज योगायोगाने असं आहे की आमच्या शेजारी वास्तुशांती आहे, नवीन शेजारी राहायला आले, जसं मी हळदी कुंकाच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला.
होय होय.
तर त्या ताईंनी पण बोलवलंय म्हणजे जेवण करण्यासाठी वगैरे. तर असं झालं की म्हणजे पुरण घातलं आणि आता <laughs> तिकडे बोलवलंय, तर मग घरी छानपैकी ते हे करू, महाराजांना नैवेद्य वगैरे अर्पण करू आणि त्यानंतर मग तिकडे जेवायला जाऊ किंवा काहीतरी बघू, ॲडजस्ट करू, हे जातील किंवा मी असं कोणीतरी ॲडजस्ट करू आपण.
हो. हो.
हा ड्रेस असा आहे, मी स्टिच करून घेतलेला आहे. तुम्ही या अगोदर पाहिला असेल, मी माझ्या साड्यांचे ड्रेसचं कलेक्शन दाखवलं होतं ना त्याच्यामधलं.
साड्यांचं <laughs>
आणि ही साडी भैयाच्या आवडीची होती बरं का, म्हणजे माझ्या लक्ष्मीच्या वेळेस आमच्याकडे प्रथा आहे मराठवाड्यात की एक वर्ष झालं लग्नाला किंवा होत आलं की पहिल्या वर्षीच शक्यतो देऊन टाकतात, कारण परत काही आडवं येतं, कुठे सुतक काय काय अशा गोष्टी,
अगं मागं पडलं की पडलं असं होतंय.
त्यामुळे मग त्या त्या वर्षी हां, तर त्या लक्ष्मीच्या सोबत मग ते दोन लक्ष्मीचे मुखवटे, पिलवंड, त्यासोबत गणपती, त्यासोबत मग साड्या, साज, फराळाची ताटं, हे सगळं दिलं जातं.
पहिल्याच वर्षी देते ती. गणपती, साड्या, ताट.
त्यावेळेस ही साडी दिलेली आणि ह्याच्यासोबतची सेम अशीच पण जांभळी आहे, तिचा पण ड्रेस शिवला आपण.
हा, लक्ष्म्याला जांभळा कलर. होय. <laughs> बरं की ड्रेस लय सुटसुटीत किती मस्त वाटायला.
<laughs> स्वयंपाकात हे होते, मग परत आणखी साडी घालायची पूजेच्या वेळेस.
हा होय.
काय चाललंय?
काय नाही, माझा त्यांचा झेंडा उसवायला.
होय,
त्याची लय बऱ्याच दिवसापासून होती, मला झेंडा पाहिजे, माझ्या सायकलला लावायचंय. हो का?
झालं.
बसला.
आणि माझ्या गाडीला रे. हा, <laughs> मी काढून लावणार माझ्या गाडीला.
तो लावा.
जाणता राजा.
मोठा फ्लॅग दाखवलास का?
तारा जा.
होय श्री.
चला आता आपलं पुरण आहे ते छान शिजलंय आणि आता याच्यामधलं आपण पाणी बाजूला काढून घेऊ आणि डाळ वेगळी, कारण का माहिती का, याची आमटी बनवायची येळवण्याची, तर त्यातलं पाणी आपण सेपरेट करून घेऊ.
याच्यातली थोडीशी डाळ आपल्याला आमटीसाठी पण लागणार आहे, ती पण बाजूला काढून घेते.
तर आता आम्ही झेंडा लावतो.
श्रीचा हट्ट होता की बाबा झेंडा लावायचा. एक मिनिट अंदर बघा,
हा,
भारी वाटते श्री. हा, श्री.
आंबे स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता त्याचे देठ वगैरे काढून घेते आणि मग छानपैकी आपण याच्यातला गर बाजूला करू.
ओहो.
आंब्याचं सालट्याला काहीही अंश राहू नये वाटत असेल ना, तर अशा पद्धतीने खूप सोपं जातं. स्क्वेअर स्क्वेअर करून पण आपण काढू शकतो किंवा स्पूनच्या मदतीने असं पूर्ण बुडातनं पण आपण ते रिमूव्ह केलं तरी पण छान निघतो गर.
हो हो. <laughs> मला तर विशेष वाटायला एवढे लवकर आंबे. हा, पण खूप महाग आहेत सध्या तरी.
होय,
सीझन अजून सुरू झालेलं नाही की नाही?
ते सीझन नसल्यामुळे थोडं महाग असणार.
हा हो.
आता हे काढून घेऊ आपण. चला याचं पूर्ण म्हणजे असं केलं ना सोपं जातं. चला आता पटकन बनवून घेऊ आपण रस. या सीझन मधला पहिला आमरस कसा झाला ते.
हो हो, स्मेल सुद्धा मस्त आहे.
शिवजयंतीला आमरस पोळी
ए हे.
महाराजांना पहिल्यांदा.
हो.
तर आता पुरणाला चटका द्यायचा आपल्याला. चला
गॅस ऑन केला आहे, त्याच्यावरती एक पॅन ठेवला आहे आणि ही जी डाळ आहे ती त्याच्यामध्ये मी ओतली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे.
तर आता आपण पुरणाला चटका देतो, त्यासाठी गूळ याच्यामध्ये टाकू. आता आपण ना जायफळ घालणार आहोत त्याच्यामध्ये.
हे काय?
विलायची, वेलदोडे,
होय. <laughs> त्याचा स्मेल खूप छान येतो आहे की नाही?
वेलदोडे खातात. सुंट, वेलदोडे, जायफळ आणि ना जास्त क्वांटिटीमध्ये मुद्दामच पुरण घातलं नाही, कारण का शेजारी कार्यक्रम आहेत, ते पण नाराज होणार नाही गेलं तर. तर सगळ्याच गोष्टी आहेत आणि आपल्याला नैवेद्यासाठी म्हणून करायचं आहे आणि शिवाय सगळ्यांनी एक एक पोळी ह्या हिशोबाने.
ते हे अगोदर हे असायचं ना ग पुरण पात्र,
माझ्याकडं पुरणपात्र नाही, माझ्याकडं मला लग्नात दिलंय पण ते लांब जाण्यात आहे,
लांब ठेवलेलं आहे. आणि कसं सणवार असलं ना ते गरंग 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 आवाज यायचा <laughs> सकाळी सकाळी.
त्याच्यातलं लवकर होतं. हे आहे ना वेळ घेते जरासं,
ती पण खूप वेळ लागते. मग आई काय करायची माहितीये का, आम्हाला एवढं ही कर म्हणलं ना आम्ही ती गोल गर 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 फिरवीत बसायचो. <laughs> बघा आता पुरण,
ती गरम आहे तरच चांगलं वाटत आहे बरं का पुरण.
गरम आहे तोपर्यंतच येऊ.
ती गार झाली, मी तर सगळं ओतून घेते त्याच्यात, म्हणजे गरम राहते.
हा हा
ही पण आयडिया चांगली आहे की नाही?
हे खावा
मी तर अगोदर माझ्याकडे ही पूर्णाची चाळणी पण नव्हती. तुम्ही ना या अगोदरचा शिवजयंतीचा व्हिडिओ बघा, म्हणजे इथं सेलिब्रेट केलेली शिवजयंती एक वर्षापूर्वीची.
कशावर करायची.
हम्म.
त्याच्यामध्ये मी ना आपल्या पिठाची सुजीची चाळणी असते का त्याच्याने वाटलेलं,
त्या चाळणी किती उशीर लागला असेल.
<laughs>
माझ्याकडे पूर्णाची चाळणी आत्ता आता 6 महिन्यात घेतली आहे ह्या,
ही सुजी चाळणी, होय सुजी चाळणी बघितली की मी तुझी किती बारीक आहे ती,
हम्म.
त्याच्यानंच वाटलेलं.
किती मऊ झाला असेल.
नाही पण वेळ नाही लागते ना.
पोळ्या पण लय छान होतात मग ते त्याच्यानं केलं का पोळ्या लय छान होतात.
पीठ सुद्धा गळत नाही त्यानं.
बघू कसं दिसतंय खाली, दाखव वर्ष थोडस. वा वहीच्या खाली बघ ना किती छान मोहाळ लागले तर. <laughs> मस्त, एक नंबर. ते जायफळचं खूप म्हणजे वेगळा स्मेल आहे का नाही? आणि विलायची.
वास
जायफळ, सुंट आणि वेलदोडे, विलायची,
विलायची
हम्म.
ते एक स्मेल साठी आहे, एक पोटात डाळ जर असं ही असती
हम्म.
हरभऱ्याची
हरभऱ्याची, पचायला अवघड असते,
हा.
वायबंद असती
हम्म.
मग त्यामुळं ना पोट साफ राहावं, पचावं,
हम्म.
म्हणून ती जायफळ त्याच्यासाठीच आहे,
डायजेस्ट व्हावं म्हणून जायफळ असते.
होय, मस्त वेगळा पुरण लगेच लक्षात येतं की घरामध्ये पुरण.
पचन कराय लय चांगलं. वास बी वेगळा येते त्याचा, भारदस्त सण वाटतो पूर्ण
फील.
हम्म.
पुरणपोळीचा.
<laughs> हो.
नाहीतर कुठल्या बी सणाला पुरण घाल म्हणायची, नाट लावून गळ म्हणायची.
आमच्या अक्का तर का कुठल्याच ह्याला म्हणायची नाट लावू नको माय म्हणायची.
नाही पहिलं तसंच असायचं, आता हे थोडस गुळाची भाकर एका
आता लय झालं.
आई आहेत का लांब जाण्यात, त्यांना पूर्णाच्या स्वयंपाकाचं काहीच लोड वाटत नाही,
वेगळ्या सणाला.
सवय झाल्यावर काय पटापट होतंय.
ते गरम असल्यामुळे पटापट व्हायलंय.
हो. होय.
पुरणाची आमटी नाही का मग पुरण
हा, मला जास्त करा जरा प्यायची मला.
त्याचं मला दुसऱ्या दिवशी छकुल्या
<laughs> शिंगोळ्या
हा, नाही पण आजच मी पिऊन संपवल्यास काय छकुल्या
शेंगुळ्या आवडत.
तेवढीच आहे.
मकुल्या का.
आताच आपण ह्याला केली होते
<laughs>
होय मधी होय
संक्रांतीला पुरण घातलं,
हो.
कमी
ही करून सुद्धा एवढं राहते.
हो.
तसंच राहतंय की कुचर असतंय का
हे बघ आता इकडे केवढं क्लीन.
बघ, ओ हो हो, एक बघा किती छान आहे, मस्त.
मध्ये एक एक गोष्टी हरभरा कुचर असतो, डाळ कुचर असती ती कच्ची का नाही शिजत बी नाही आणि वाटत बी नाही. हा, समाधान भेटत.
प्लस मायनस गोष्टी असतातच, आयुष्यच तसं आहे आपलं.
हा. आता मी समजा 10,000 लोकांना माझे व्हिडिओज आवडत असतील तर ते एखादी व्यक्ती असते ज्याला नाही आवडत, म्हणजे आपण नाही म्हणू शकत ना सगळ्यांनाच आवडलं पाहिजे.
हम्म. हो ना.
चला आता आमटी फोडणी टाकते मी. त्याच्यात लसूण वगैरे चेचून घेऊ, खोबरं. बरेच जणी म्हणतील की पुरण आहे म्हटल्यानंतर खोबऱ्याचं वाटण तू करत नाहीस का, तर मी हे डोळ्यातल्या किंवा लांबजण्यात ज्या पद्धतीने आमटी करतात ना येळवण्याची तशी करायले, गावठी मसाला वापरून, म्हणजे आमचा काळा येसूर वापरून. आणि इकडे अजून एक गोष्ट वेगळी आहे जी मला खूपदा कमेंटमध्ये विचारली गेली आहे की येसूर टाकायला तू बटाट्याची भाजी पुरणपोळीसोबत नैवेद्याला कसं काय करत नाही, तर आमच्याकडे नसतेच बटाट्याची भाजी सुकी कुठं.
<laughs> नसते नसते नसते, आमटी असते आपल्याकडं.
हां, आता हे पाणी काढून घेतलेलं याच्यामध्ये टाकते,
आहा, खरं सांगू का, खाण्यापेक्षा प्यायलाच भारी वाटते आमटी. <laughs> खूप छान लागते.
त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून पोळी बनवून घेते मी. आमटी झालेली आहे येळवण्याची, त्यासोबत भात झालाय, त्यानंतर काही चपात्या पण झाल्यात आणि आमरस पण झालाय.
आमरस पण झालाय.
आता पोळी, मग आमरस पोळीचा नैवेद्य आपण महाराजांना अर्पण करू. चला पटापट आता पोळ्या बनवून घेते मी. आणि यावेळी ना गूळ, मागच्या वेळी मी थोडासा सेंद्रिय आणलेला तो काळपट होता, यावेळेस पुरण असं झालंय कारण याच्यामध्ये जो गूळ आहे ना तो पिवळा गूळ आहे, त्यामुळं मला काही जणी बऱ्याचदा म्हणतात की गूळ तू काळपट का वापरतेस, पण कलरवर काही नसतं, ते हेल्दी किती आहे हे जास्त महत्त्वाचं.
हम्म हम्म हम्म. हो ना, दिसायला कसं दिसत त्यापेक्षा ते मुळात ते हेल्दी असणं बरोबर.
हां, सेंद्रिय असल्यानंतर काही एवढा प्रॉब्लेम येत नाही. साखरेचं जे पुरण आहे ना ते खूप छान पिवळं सुटूक होतं, पण टेस्ट वाईज आमच्यात घरात कुणाला साखरेचं आवडत नाही, त्यामुळे मग
पण वेळ प्रसंगी कधी कसं कधी कसं चालायचं.
हां इमर्जन्सीला कधी तर वापरते की, पण तितकं जास्त नाही. जास्त तर गुळाचे सगळ्याला ढोराळ्यात पण आवडतात, लांबजण्यात पण.
हम्म.
आईंना मात्र साखरेच्या आवडतात, आई कधीच गुळाच्या पोळ्या करत नाहीत, लांबजण्यातल्या साखरेच्याच करतात.
<laughs>
इकडे मी आमटी ट्रान्सफर केला, इकडे तवा ठेवलाय
तर पुरणपोळी समोर दिसली ना, एक म्हणजे शॉर्ट व्हिडिओ वर्षाचा व्हायरल झालेला आहे, तीच लगेच आठवण येते.
आणि तो नेमकं शिवजयंतीला झालेला आहे.
हा.
अगदी नवीन होतात आपण आणि त्यावेळी शिवजयंती दिवशी भगव्या कलरची साडी मी वेअर केलेली होती आणि पुरणपोळी बनवत होते आणि तुम्ही मागणं विचारलेलं आणि <laughs>
हो हो. आणि सहज घेतलेला तो आहे ना. हा. <laughs> सहज मी चिडवत चिडवत बोललेलो, परंतु हा ना.
आणि तो व्हिडिओ म्हणजे आजकालच्या मुलींना पुरणपोळी कुठे जमते असं तसं, तर तो व्हिडिओ इतका व्हायरल गेला की जवळपास आता 14 मिलियनवर तो जाईल.
हा तेच ना. हा, आणि ज्यांनी बघितलं नाही तो एकदा शॉर्ट बघून घ्या, पुरणपोळीचा. लय शिव्या घातल्यात बऱ्याच ताईंनी मला.
नाही म्हणजे मुलींना आजकालच्या येत नाही हे थोडंसं चुकीचं वाटतंय ना, त्यामुळे त्या म्हटलं.
<laughs> हा
त्याच जणी आजकाल सगळ्या क्षेत्रात मल्टी टास्किंग महिला आहेत.
हा,
तर स्वयंपाकातच नाही, तसंच हाऊस होल्ड असेल, तसंच ऑफिस असेल, तसंच मुलांसाठी असेल, प्रत्येक ठिकाणी
महिला आता कुठल्या क्षेत्रात कमी नाहीत.
प्रत्येकीला फक्त संधी मिळायलाच उशीर आहे.
हो.
त्या स्वतःचं म्हणजे काय ज्या स्ट्रेंथ आहेत त्या पणाला लावतील, पण स्वतःला प्रूव्ह करतील.
हम्म. नाही तेच ना अगं, मुलींना कसं असतं माहितीये का, खूप जिद्दी असतात मुली.
आणि फोकस्ड असतात मुली.
मुलांना जसं बाहेर फ्रेंड सर्कल जास्त असते, पण मुली कसं फक्त अभ्यासावर जास्त फोकस करतात, त्याच्यामुळे आहे ना कुठं रिझल्ट चांगला लगेच येतो.
हा, मस्त तूप लावून पोळी करायची आज, जरा वेगळं नेहमीपेक्षा.
<laughs> तुपाची पोळी.
आणि त्या पुरणपोळीमध्ये टम्म फुगली होती माझी पुरणपोळी आणि हे मला चिडवत होते, येणारच नाही तुला, येणारच नाही, माझ्या आईसारखी तर येणारच नाही.
<laughs> हम्म.
आणि ॲक्च्युअलमध्ये जेव्हा ती पोळी बनली ना, इतकी सुंदर झालेली.
मस्तच फुगणारच. एक नंबर.
महाराजांसाठी खूप सारा नैवेद्य वेगवेगळ्या पद्धतीचा आहे. इथे बुंदीचा आहे छोट्याशा या द्रोणमध्ये. तुम्ही म्हणाल की एवढं थोडंसंच असं कसं काय, तर लहान मुलांनी ना महाराजांचं म्हणजे छानपैकी ते डेकोरेशन वगैरे केलं आणि तिथे त्यांनी प्रसाद केलेला. तर हा बुंदीचा आणि हा वाला बदाम टाकून तुपातला शिरा, हे पण छोट्या मुलांनी दुसऱ्या कॉलनीतल्या आणून दिलाय. म्हणजे मला सांगायचंय की मुलांमध्ये किती जास्त उत्साह आहे शिवजयंतीला घेऊन.
उत्साह आहे. <laughs> हा, छोटे छोटे आहेत पण किती उत्साह आहे त्यांच्यामध्ये.
आणि खरंच आणि टिळकांनी हा जो गणेशोत्सव आणि शिवजयंती सुरू केलेली ना, का केली होती, त्याच्या मागचा पर्पज हा होता की सगळ्यांनी एकत्र येऊन ते छानपैकी म्हणजे विचारांची देवाणघेवाण होईल, त्या निमित्तानं सगळे एकत्र येतील. आणि आत्ता कुठे ते होऊ पाहतंय त्याचा आनंदच आहे ना.
हो.
तर आता तुपातल्या आपल्या पुरणपोळ्या पण रेडी झाल्यात. अजून काही आहेत ज्या पटापट मी करून घेते आणि सगळ्या झाल्या की मग भेटते आणि त्यानंतर मग आपलं सेशन तयार व्हायचं. सगळं काम वगैरे आटोपलं माझं, स्वयंपाक पूर्ण झालाय, तर आता चेंज करते आणि साडी वेअर करते.
हो, रस.
तर पण आपल्या घरात जर कुणाचा वाढदिवस वगैरे असेल तर तो किती छान सेलिब्रेट करतो किंवा मग गोडाचं काहीतरी कुठला तरी पदार्थ बनवतो. तर तशा पद्धतीनेच आज हा मराठमोळा marathi राजाचा छानसा जन्मदिवस साजरा करण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न आहे. तर चला आता पूजा करून घेऊ.
तर श्री आणि मी इथं थोडंसं डेकोरेशन घरच्या घरी करायचा प्रयत्न केलाय. मस्त व्यवस्थित इथे लावलंय. श्रीच्या काही आयडिया येतात. तर चला आता आपण पूजा वगैरे करून घेऊया.
श्री, कोणाचा वाढदिवस आहे?
श्री छत्रपती शिवाजी महाराज.
<laughs> चला.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
मुजरा करा महाराजांना, मुजरा. श्री स्वामीचा मुजरा करायला हो.
करू दे, करू दे.
<laughs>
अगं बाई.
स्वामींच्या
वर्षा म्हणले आपण प्रत्येक सणवार साजरा करतो, तर शिवजयंती एवढा मोठा सण आपला आहे, तिनं पुरणपोळी आणि विशेष म्हणजे या सीझन मधला पहिला आमरस ते महाराजांसाठी नैवेद्य म्हणून केला. खूप छान वाटलं मला ही कन्सेप्ट. तर आपण हा प्रसाद अर्पण करू.
वाढदिवसा दिवशी आपण ओवाळतो ना, औक्षण करतो.
<laughs>
आईनं औक्षण केलं महाराज.
बाळराजेंचा जन्म.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजा अधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
महाराज की
जय जय जिजाऊ.
जय जय.
जय शिवराय.
तर आज श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस, शिवजयंती. तर तुम्हा सर्वांना आमच्या परिवाराकडून शिवजयंतीच्या शिवमय अशा आभाळभर शुभेच्छा. जसं मी मगाशी म्हटले की अगदी गल्ली बोळात आणि चौका चौकांमध्ये शिवजयंती अगदी जल्लोषात साजरी होती आणि इथं सुद्धा एक छोटासा कार्यक्रम आमच्या घराच्या बाजूलाच चालू आहे. प्रसन्न वाटतंय आणि खरंच सगळीकडे आवाज येत असतील तुम्हाला, सगळीकडे कार्यक्रम चालू आहेत आणि
हो, गल्ली बोळात घराघरात आनंदोत्सव आहे ना.
हो हो
19 फेब्रुवारीची वाटच बघतो
गल्ली गल्ली
हो
आपण प्रत्येक जण.
गल्ली गल्ली
हो आणि छोट्या छोट्या मुलांनी कॉन्ट्रीब्युशन करून छोटस प्रसाद असं खूप सुंदर सगळं केलंय.
आमच्या कॉलनी शेजारी आहे ना, लई छोटे छोटे, स्त्रीपेक्षा सुद्धा छोटे. हो.
इकडून बी आहे, इकडून बी आहे, समोरून बी
हो,
<laughs> आणि प्रत्येक घरामध्ये आहे.
आहे, मागून बी आहे, सगळीकडे घराघरात बी आहे.
त्यामुळं राजे किती थोर होते आणि घराघरापर्यंत पोहोचले, प्रत्येकाच्या हृदयात आहे ते.
आणि ते आपण पामरांनी वर्णूही शकत नाही मुळात <laughs> त्या
हा हो.
नाही नाही, ओके.
गोष्टी. तर अशा पद्धतीने छानसं आमचं शिवजयंती साजरी झालेली आहे. खरं तर बाहेर खूप सुंदर असे देखावे वगैरे पण आहेत, पण वेळेअभावी ते दाखवता येणार नाही, त्यामुळे मग आम्ही जेवण वगैरे करून घेऊ पुरणपोळी बेत आहे तर सगळ्यांनाच आवडतो.
हम्म.
तर आता आम्ही पण हा आमरस आणि या सीझनचा उन्हाळ्यातलं
आणि पुरणपोळी प्लस आमरस विशेष आहे आजच्या दिवसाचं.
पहिल्या सुरू.
पहिलं आमरस पोळीचा बेत आहे.
हा,
तर आता जेवण करून घेतो.
अप्रतिम जेवण झालंय.
काय?
आमरस बघायला गेलं तर मला काय वाटलं माहितीये का, की नवीन आंबा आहे एवढं टेस्ट असेल असं वाटलं नाही, पण अतिशय रुचकर झालाय आमरस, खूपच भारी झालाय, अप्रतिम.
आणि पोळी,
पोळी त्यापेक्षा भारी आणि आमटी तर अशी झाली आहे ना, मी म्हटलं कुणी नाही खाल्लं तर चालतं, म्हणलं अख्खी आमटी पिऊ शकतो मी, एवढे मस्त झाले. आता एक वाटी संपली, आता दुसरी वाटी चालू आहे.
पुरणपोळी आणि खरं तुझ्यासारखं झालंय नक्की.
आमटी तर एकच नंबर आहे आणि रस्ते जेवण भारी, म्हणजे सरळीतल्या आंबासारखं. होय, लय भारी, लय आवडला मला खरं.
आणि आमरस आता एकदम
आणि आमटीला आईच्या आमटीला कधीच कुणाचीच तोड नसते, कारण की आईची आमटी सगळ्यात भारी आणि आकानं सर्टिफाईड केलेली आहे की तुझ्यासारखी आमटी गंगा कुणालाच जमू शकत नाही.
हं. हं. कुणाची?
तर मी प्रयत्न करते पण मला नाही वाटत आणखी.
माझ्या पुढं पाय टाकलास बाळा तो.
नाही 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 नाही, तशीच म्हणत असते नवऱ्यानं म्हणलास मग खरं.
टाकलाय. नाही नाही, नवरा तरी काय.
नाही, खरंच एक नंबर ना. वर्ष आहे ना, थोडंसं बनवायला तर काय असेल बरं का, पण लय लक्षपूर्वक करते, त्यामुळं चांगलंच बनवायचा प्रयत्न करते. ती तर का ट्रेस घेते मग म्हणते चांगलं होतं का नाही, चांगलं होतं नाही, एक नंबर बनवते. भाऊंना तर खूप भाज्या आवडतात वर्षाच्या. आणि आता आनंद घेतो, या तुम्ही पण आमरस खायला. आणि खरं सांगतो भारी वाटलं, आंबे आणले श्रीमुळं सगळं घडून आलं बरं का.
A few moments later.
चाललाय
कुठं चालला सांग कुठं?
गेमला.
तर श्री बघा चाललाय आता लिंबू चमच्याच्या काय स्पर्धा आहे तिथं, तर तो चाललाय. आणि श्री रस कसा झालाय?
नंबर.
एक नंबर झालाय रस.
आणि आजचा हा vlog आम्ही इथेच थांबवतो. कसा वाटला तुम्हाला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही काय बनवलं होतं आज गोडाचं ते सुद्धा मला सांगा, जेणेकरून मला नेक्स्ट इयर काही वेगळं करायचं सुचलं तर. कारण का माहिती का, मी खूप सारे गोडाचे पदार्थ आहेत, खूप काही करू शकतो आपण, पण असं होतं की मराठमोळा राजा, आपली marathi संस्कृती त्याचं रक्षण केलं किंवा स्वराज्य निर्माण केलं, मग मराठीच बेत व्हावा असं म्हणून मग
होय.
हा,
आपल्या महाराष्ट्राची ओळख असणारी पुरणपोळी आम्ही याच्या अगोदरच्या वर्षी केली, ती या वर्षीही केली. आता नेक्स्ट इयर मात्र काहीतरी वेगळं करू आपण, तसं मला सुचवा, जेणेकरून मला पण आणखी जास्त आयडिया येतील. आणि आपला
तुम्ही कशी शिवजयंती साजरी केली तर ते पण कमेंट करून कळवायला विसरू नका.
या नोटवरच आजचा हा vlog आम्ही इथेच थांबवतो. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.